शिवबा, आजची गोष्ट कुणाची आहे माहिती आहे? ही गोष्ट आहे हनुमानाच्या आत्मविश्वासाची, त्याच्या प्रेमाची आणि स्वामीनिष्ठेची. लंकेच्या रणभूमीत रणगर्जना होत होती. एका बाजूला राक्षसांचं महासाम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला प्रभू श्रीरामाच्या मुठभर पण शूर सैनिकांची सेना. लंकेच्या रणभूमीत इंद्रजित म्हणजे रावणाचा बलाढ्य पुत्र युद्धात उतरला. इंद्रजिताने एक भयंकर दिव्य शक्ती असलेला बाण सोडला. तो सरळ लक्ष्मणाच्या छातीत घुसला. क्षणात LAXMAN खाली कोसळले. श्वास मंद झाला, डोळे मिटले. संपूर्ण रणांगण स्तब्ध झालं. जामवंत घाबरला, अंगद निश्चल झाला. राम! त्या अजरामर वीर भ्रात्याचा आवाज थरथरला. राम धावत आले. त्या शांततेत फक्त त्यांचा रडवेला स्वर ऐकू येत होता. लक्ष्मणा, उठ! माझ्या जीवनाचा तू श्वास आहेस. उठ लक्ष्मणा, उठ! तेवढ्यात विभीषण धावत आला आणि त्याच्यासोबत आले सुषेण वैद्यबुवा, लंकेतले प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य. त्यांनी लक्ष्मणाची नाडी पाहिली आणि गंभीर स्वरात म्हणाले, प्राण आहेत अजून, पण सूर्योदयापर्यंत जर संजीवनी बूटी मिळाली नाही तर तर ते वाचणार नाहीत. सुषेण बुवांनी पुढे सांगितलं, उत्तर दिशेला असलेल्या द्रोणगिरी पर्वतावर आहे ही अतिशय दुर्मिळ वनौषधी संजीवनी बूटी. पण पण सूर्योदयापर्यंत ती घेऊन येणं अशक्य आहे. संपूर्ण वानरसेना गोंधळली. राम निशब्द झाले. तेवढ्यात hanuman पुढे आले. डोळ्यात आग आणि हृदयात श्रद्धा. मी जाईन द्रोणगिरीकडे आणि सूर्योदयापर्यंत संजीवनी घेऊन येईन. क्षणाचाही विलंब न करता hanuman वाऱ्याच्या वेगाने आकाशात झेपावले. पर्वत, जंगल, वादळ अत्यंत वेगाने पार करत ते पोहोचले थेट हिमालयात, द्रोणगिरी पर्वताजवळ. पण तिथं तर हजारो वनौषधी होत्या. एवढ्या वनस्पतींमधून संजीवनी कशी ओळखायची? आता संजीवनी ओळखणं तर काही शक्य नव्हतं. वेळही कमी होता. आता काय करायचं? मग काय, हनुमानाने एक शक्कल लढवली. hanuman मोठ्याने जय SHRIRAM म्हणाले आणि थेट संपूर्ण पर्वतच उचलून घेतला.
hanuman पुन्हा तेवढ्याच वेगाने उडाले, आकाश फाडून वाऱ्याच्या वेगाने. द्रोणगिरी पर्वत हनुमानाच्या खांद्यावर, तोंडात रामाचं नाव आणि नजर रामाच्या दिशेने. त्यांच्या या पराक्रमाने पूर्ण आकाश प्रकाशमान झालं. देवांना आश्चर्य वाटलं आणि राक्षसांनी तर धास्तीच घेतली. hanuman परत आले. पर्वतच घेऊन आलेल्या हनुमानाला पाहून सर्वजण अवाक झाले. आश्चर्यचकित झालेल्या वैद्यबुवांनी घाईघाईने सर्व झाडांमधून संजीवनी बूटी ओळखली आणि तिचा काढा करून ती औषधी लक्ष्मणाला दिली. क्षणात लक्ष्मणाने श्वास घेतला, डोळे उघडले. रामाचे डोळे आनंदाने भरून आले. त्यांनी हनुमानाला अत्यंत प्रेमाने मिठी मारली. संपूर्ण रणांगणात आनंदाचा जल्लोष झाला, कारण एकाचा विश्वास आणि दुसऱ्याची विद्या यांनी लक्ष्मणाचे प्राण वाचवले होते. बघितलं शिवबा, शौर्य हे फक्त तलवारीत नसतं, तर शौर्य असतं हनुमानासारखे विश्वासू, प्रामाणिक, प्रेमळ आणि आत्मविश्वास असलेले सवंगडी निवडण्यात आणि त्यांच्यावरील अतूट विश्वासात. रामाचा विश्वास हनुमानावर होता आणि हनुमानाचा स्वतःवर. या गोष्टीतून आपण काय शिकलो? आपण शिकलो की संकट कितीही मोठं असो, जर आपल्यात श्रद्धा, धाडस, आत्मविश्वास, निष्ठा आणि प्रेम असेल तर आपण पर्वतसुद्धा उचलू शकतो.